महापारेषणच्या परीक्षेत नागरसोगा गावचे सुपुत्र रोहित सूर्यवंशी राज्यात प्रथम. रोहित सूर्यवंशी यांनी संघर्षमय प्रवास करत महापारेषण सहाय्यक अभियंता परीक्षेत उज्ज्वल यश संपादन केले. औसा तालुक्यातील नागरसोगा गावचे सुपुत्र रोहित सूर्यवंशी यांनी दिलेल्या महापारेषण एम एस सी बी मध्ये सहाय्यक अभियंता या पदासाठी डिसेंबरमध्ये झालेल्या परीक्षेत घवघवीत यश संपादन करत महाराष्ट्रातून पहिला येण्याचा बहुमान प्राप्त केला. रोहित सूर्यवंशी यांच्या यशाबद्दल नागरसोगा ग्रामपंचायततर्फे नागरी सत्कार करण्यात आला. लातूर येथे रोहित सूर्यवंशी यांच्या स्वगृही आई सुवर्णा सूर्यवंशी, वडील विजयकुमार सूर्यवंशी व बाबा मधुकर सूर्यवंशी यांनी रोहितचं औक्षण करून पेढे भरवत स्वागत केले. यावेळी गावचे सरपंच सरोजा भास्कर सूर्यवंशी, उपसरपंच बंडू मसलकर, ग्रामपंचायत सदस्य भास्कर सूर्यवंशी, पोलीस पाटील धनंजय सूर्यवंशी, सोसायटीचे चेअरमन यशवंत शिंदे, शालेय समितीचे अध्यक्ष बबनराजे सूर्यवंशी, अण्णा सूर्यवंशी, धीरज पाटील, महेश साळुंके. यावेळी रोहितचे बाबा मधुकर सूर्यवंशी व वडील विजयकुमार पंडितराव सूर्यवंशी यांचाही यावेळी ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीनं सत्कार करण्यात आला.
नमस्कार, मी मधुकर भीमराव सूर्यवंशी, राहणार नागरसोगा. माझा नातू रोहित याने परीक्षेत यश मिळवले. लहानपणापासून त्याला अभ्यासाची आवड होती, त्याप्रमाणे तो अभ्यास करीत राहिला. एम एस सी बी महापारेषणतर्फे घेण्यात येणाऱ्या सहाय्यक अभियंता पदासाठी राज्यात प्रथम क्रमांक येऊन त्यांनी हे यश संपादन केले. त्या आज ते पाहण्यासाठी त्याची आजी सौ सुमित्रा सूर्यवंशी हयात नाहीत, ह्या ह्याचा आम्हाला दुःख होत आहे. तरी पण तो प्रथम क्रमांक आल्यामुळे आम्हाला तिचे सौभाग्यवती सुमित्राचे आशीर्वाद वरून रोहितला मिळाले, त्यामुळे तो प्रथम क्रमांकाला आला. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की माझ्या ना नातू रोहित सूर्यवंशी याप्रमाणे लहानपणापासून अभ्यासाची ओढ ठेवावी व ग्रामीण भागातून आई वडिलांच्या इच्छेनुसार संस्कार घडवून अभ्यास करावा व यश संपादन करून आई वडिलास आई वडिलाचे स्वप्न पूर्ण करावे.
नमस्कार, मी रोहितचे वडील विजयकुमार सूर्यवंशी. माझा रोहित लहानपणापासून अभ्यासू, जिद्दी आणि एकदम निर्व्यसनी आणि अभ्यासावर पूर्ण लक्ष केंद्रित करून त्याने आजीच्या पूर्ण शिकवणीतून आजी आणि आजोबांनी त्याला पूर्ण असे संस्कार असे संस्कार दिले की त्याने त्या यशापर्यंत मजल मारली. आजीचे संस्कार हे त्याला आजपर्यंत बहुमोल बहुमोल ठरले आणि त्यांनी महावितरण कंपनीची परीक्षा पासआउट झाली. महा महापारेषण कंपनीची राज्यात पहिल्या येण्याचा मान मिळवला आणि लातूरच्या जिल्हा परिषद ज्युनियर इंजिनियर या पदाची परीक्षा जिल्ह्यात पहिला येण्याचा मान मिळवला.
तरी प्रत्येक शेतकऱ्यांच्या किंवा विद्यार्थ्यांना असं मी सांगू इच्छितो की रोहितनं कुठलीच क्लास किंवा परी ट्युशन अभ्यासिका हे न लावता किंवा न करता स्वतः घरी अभ्यास करून ॲप मोबाईलच्या ॲपद्वारे पेपर पेपरद्वारे अभ्यास करून हे दाखवून दिलं की प्रत्येकाला म्हणजे ट्युशनच लावावं असं का आवश्यकता नाही, तरी पण आपल्याला नंबर आणता येतो, अभ्यास करता येतो. हे माझा रोहित आहे.
मी नमस्कार, मी रोहित विजयकुमार सूर्यवंशी. मी ausa तालुक्यातील ग्रामीण भाग असलेल्या नागरसोग्यातून रहिवासी आहे व मी लातूरला शिक्षणासाठी वास्तव्यास होतो. माझं माध्यमिक व प्राथमिक शिक्षण हे परिमल महाविद्यालय लातूर येथे झालं व अकरावी व बारावी दयानंद विज्ञान महाविद्यालयातून मी पूर्ण केली. माझं इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमधील पदवी मी M S B D engineering या कॉलेजमधून पूर्ण केली. पण माझं लहानपण आजी व आजोबा, आजी सुमित्रा मधुकर सूर्यवंशी व आजोबा मधुकर भीमराव सूर्यवंशी यांचं स्वप्न होतं की मी कुठेतरी कोणत्या तरी विभागात अधिकारी म्हणून जावं, म्हणून त्या स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी अहोरात्र मेहनत केली, कष्ट घेतले व ते कष्टचं चीज हे एक दिवसाआधी झालं व मी माझा राज्यात पहिला क्रमांक आला. पण ते पाहण्यासाठी माझी आजी नाही आज, तिचं गेल्या वर्षीचं निधन झालं, पण तिनं वरून मला आशीर्वाद दिला, त्यामुळेच मी प महाराष्ट्र राज्यात प्रथम येऊ शकलो. त्याप्रमाणे कुंभार मातीच्या मडक्या मडक्याला बनवतो, काळ्या मातीपासून मडके बनवतो, त्याचप्रमाणे माझ्या आजी व आजोबांनी मला लहानपणापासूनच संस्काररूपी मनात घडवून घडवले व मेहनत करायला शिकवली, प्रवृत्त केले. त्यामुळे त्यांचे आशीर्वाद व माझ्या मेहनतीने मी महापारेष एम एस सी बी मार्फत घेण्यात येणाऱ्या महापारेषणच्या सहाय्यक अभियंता परीक्षेत महाराष्ट्रात प्रथम आलो. माझ्या आजीच्या निधनानंतर माझी आई सुवर्णा विजयकुमार सूर्यवंशी व पप्पा विजयकुमार सूर्यवंशी यांनी तिची उणीव भासू दिली नाही व माझ्याकडून सतत अभ्यास करून घेतला, माझ्या अडचणी समजून घेतल्या व माझ्या मदत केली, वेळोवेळी माझे उणीव भासू दिली नाही. आणि माझ्या एम एस बी डी महाविद्यालयाचे प्राचार्य हल्लाळे सर यांनी देखील मार्गदर्शन केले व माझे मामा गजानन शिंदे यांनी मला वेळोवेळी फोन करून मार्गदर्शन केले. या सगळ्यांचे आशीर्वाद, बाबाचे, आईचे व पप्पाचे आशीर्वाद आणि माझ्या आजीचे आशीर्वाद या सर्वांमुळेच मी महाराष्ट्र राज्यात पहिला आलो.
नमस्कार, मी रोहितची आई सुवर्णा विजयकुमार सूर्यवंशी. माझ्या रोहितने महापारेषण सहाय्यक अभियंता या पदासाठी परीक्षा दिली होती. त्या परीक्षेमध्ये माझा रोहित महाराष्ट्रात पहिला आला. आमचा रोहित लहानपणापासून खूप अभ्यास करत होता आणि त्यांनी प्रत्येक परीक्षामध्ये यश संपादन केले आणि प्रत्येक परीक्षामध्ये घवघवीत यश संपादन केले. माझ्या सासूबाई वारल्यानंतर रोहित खूप दुःखामध्ये होता आणि तो सावरेल का नाही असं वाटत होतं. आणि लहानपणापासून रोहित सासूबाईंनीच त्याचा सांभाळ, त्यांच्याकडेच होता तो, त्याच प्रेम करत होत्या आणि त्या दोघांचं खूप प्रेम होतं एकमेकाशी. आणि त्या ह्याच्यामधून तो रोहित अभ्यास करेल का, त्यामधून बाहेर पडेल का, असं मला खूप भीती वाटत होती. माझ्या मनात खूप हे भीती वाटल्यासारखं होत होतं, पण ते सगळं बाजूला ठेवला रोहितने आणि अभ्यास करून महाराष्ट्रामध्ये पहिला आला रोहित. त्याचं खूप मला कौतुक करावंसं वाटतंय आणि त्याच्या आजीचा पण खूप आशीर्वाद आहे रोहितला. आजीचं शिकव थोडं माझ्या सासूबाईंनी रोहितला सांगितले, वारंवार सांगितले की कष्टाशिवाय पर्याय नाही, अभ्यासच करायला पाहिजे. आणि रोहितनं पण ते आजीचं ऐकलं आणि ना त्यांनी घवघवीत यश संपादन केलं. आणि रात्रंदिवस रोहित अभ्यास करत होता. रात्री पहाटे कधी पण असं उठल्यानंतर ना रोहित अभ्यासच करायचा. त्याचं लक्ष जेवणात असायचं नाही, खेळण्यात, बाहेर जाण्यात, कशात लक्ष नाही. उठलं की तो सारखं अभ्यासामध्ये, जेवण करत असताना तरी सुद्धा तो त्याच्या हातामध्ये मोबाईल, अभ्यास, इतका अभ्यास त्यांनी करत होता आणि महाराष्ट्रामध्ये पहिला आला. इतकं मला ते अभिमानाने असं सांगावं वाटतं की माझा रोहित खूप कष्टामधून पहिला आला आणि आजीनं त्याला घडवलं. आजीमुळंच तो इतका म्हणजे पुढं गेला. आणि आजीचे संस्कार, वळण, मायाळू, प्रेमळ इतकं की बस, त्यांनी इतका मोठा झाला पण लहान मुलासारखं त्याच्यावर इतकं प्रेम करत होते आणि अभ्यासाला पण आजीनंच त्याला असं वळण लावलं, शिकवलं, मीच वळण लावले रोहितला. आणि आज ना आमच्यामध्ये आजी नाहीत, मला इतकंच दुःख वाटतं की त्या नाहीत. हे सगळं आजीचं श्रेय आहे, पण आजी नाहीत ना. माझा नातू महाराष्ट्रात पहिला आला, आजीचा आनंद गगनात मावला नसता.
लोकनायक न्यूजसाठी जीवन जाधव, औसा, लातूर.
Loknayak news.